राज्यात पहिली आलेली रूंजी हिचा शहरात प्रथमच सत्कार. व्हीआयपी ग्रुप साकोली मीडिया व फ्रीडमचा पुढाकार. अख्खा महाराष्ट्र राज्यात भारतीय प्रज्ञाशोध परीक्षेत साकोलीतील जिल्हा परिषद शाळेची दुसरीची विद्यार्थिनी रूंजी संग्रामे हिने प्रथम क्रमांक पटकावलाय व आता राज्यस्तरीय मंथन परीक्षेत राज्यात पाचवी आली आहे. ही साकोलीसाठी अत्यंत गौरवाची बाब आहे. करिता तिचा शहरात प्रथमच सत्कार येथील व्हीआयपी ग्रुप साकोली मीडिया नेटवर्क व फ्रीडम युथ फाउंडेशन कडून शाळेत बुधवार दिनांक 9 एप्रिलला भेटवस्तू देऊन केला. प्रसंगी सर्व शिक्षक वृंद उपस्थित होते. रूंजी सुधाकर संग्रामे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा क्रमांक 2, पंचशील वार्डची विद्यार्थिनी, जानेवारी 2025च्या भारतीय प्रज्ञाशोध परीक्षेत 200 पैकी 200 गुण घेत राज्यात प्रथम आली आहे. तसेच राज्यस्तरीय मंथन प्रज्ञाशोध परीक्षेतही 150 पैकी 142 गुण घेत महाराष्ट्रात पाचवी आली आहे. करिता शहरातील अग्रगण्य व्हीआयपी समूहाचे अध्यक्ष अनिल कापगते, सदस्य ॲडव्होकेट मनीष कापगते, साकोली मीडियाचे आशिष चेडगे, फ्रीडम युथ फाउंडेशन अध्यक्ष किशोर बावणे यांच्याकडून रूंजी संग्रामे हिचा शालेय भेटवस्तू व पुष्पगुच्छ देऊन साकोली शहरात हा रूंजी संग्रामे हिचा पहिला सत्कार करण्यात आलाय. या प्रसंगी जिल्हा परिषद शाळा केंद्र प्रमुख DA Thate, सेवानिवृत्त शिक्षक DG Rangari, शाळा व्यवस्थापन अध्यक्ष योगराज मुंगमोडे, रुंजीची आई ललिता संग्रामे, शिक्षक वृंद पल्लवी लुथडे, PS Deshpande, Asha Walthare, Lata Ilpate हे उपस्थित होते. या प्रसंगी मुख्याध्यापक DA Thate यांनी सांगितले की आज रूंजी संग्रामे हिच्या यशाबद्दल पहिली दखल घेऊन हे वृत्त संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध केले. ते म्हणाले, ते म्हणजे साकोली मीडिया व्हीआयपी समूह व फ्रीडम युथ मीडियाचे जिल्हा परिषद शाळेच्या वतीने विशेष विशेष त्यांचे आभार मानतो, असे प्रतिपादन त्यांनी केले. या शहरातील पहिल्या सत्कार समारंभात संचालन शिक्षक उमेश भस्मे यांनी केले, तर आभार सौ लुथडे यांनी मानले. जनता टाइम्स JATA TV चॅनलसाठी संजीव भांबोरे, भंडारा.
या परीक्षेत मला सर्व शिक्षकांनी मार्गदर्शन केले, म्हणूनच मी आज यशस्वी झाले. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.